उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये सध्या भक्तिमय वातावरण आहे आणि याचं कारण म्हणजे mahakumbh mela 2025. खरं तर नागा साधूंबाबत अनेकांना माहिती असते, पण महाकुंभ मेळ्यासाठी हजारोंच्या संख्येने येणाऱ्या या महिला नागा साधू कोण असतात, त्या कुठे राहतात, त्यांचा दिनक्रम काय असतो, त्यांची ताकद काय असते, असे अनेक प्रश्न अनेकांना पडतच असतात. याच प्रश्नांची उत्तरं आज आम्ही घेऊन आलोय. चला तर मग जाणून घेऊया कुंभमेळ्यातील रंजक गोष्टी गाजावाजाच्या खास kumbh parv या सिरीजच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तसं बघायचं झालं तर नागा साधूंबाबत अनेकांना उत्सुकता असते. महाकुंभ मेळ्यासाठी हजारोंच्या संख्येने येणारे हे साधू एरवी कुठे राहतात हे कोणालाच माहीत नसतं. पण हा mahakumbh mela महिला नागा साधूंशिवाय अपूर्ण मानला जातो. महिला नागा साधू ज्या इतर वेळी कुठेच पाहायला मिळत नाहीत त्या या महाकुंभच्या वेळेस मात्र पाहायला मिळतात. त्यामुळे त्यांच्याबद्दलची उत्सुकता आणखी वाढते. महिला नागा साधूंची दुनिया खूपच रहस्यमय मानली जाते. आता आपण त्यांच्याविषयी नीट समजून घेऊ. असं म्हणतात की नागा साधूंपेक्षा महिला नागा साधूंची साधना अधिक कठोर असते. त्यांचं संपूर्ण जीवन ईश्वराप्रती व्यतीत होतं. जितकं आपल्याला सहज वाटतं त्यापेक्षा कितीतरी कठीण जीवन त्या जगत असतात आणि अनेक वर्षांच्या तपश्चर्येला सामोरं गेल्यानंतर त्या महिला नागा साधू म्हणून जीवन जगू शकतात. या महिला नागा साधू आपल्याला बाहेर खूप कमी नजरेस पडतात, कारण त्या जंगलात वास्तव्य करतात असं म्हटलं जातं. थोडक्यात त्या या जगापासून शहर, गाव या गोष्टीत न अडकता स्वतःचं जीवन जगत असतात. तर महिला नागा साधू बनण्यापूर्वी त्या महिलेला हे सिद्ध करावं लागतं की तिला कुटुंब आणि समाजाबद्दल कोणताच मोह नाही, ती फक्त देवाच्या भक्तीमध्ये राहायला तयार आहे. या गोष्टीची शहानिशा केल्यानंतर महिलेला नागा साधू बनण्याची दीक्षा दिली जाते. थोडक्यात महिला साधू बनण्यासाठी त्यांना संसार, मोहमाया या सगळ्यापासून लांब जावंच लागतं. ज्या महिलेला आपण नागा साधू बनावं असं वाटतंय त्यांना 6 ते 12 वर्ष कठोर तपश्चर्या करावी लागते. त्यावेळी त्या गुहा, जंगल किंवा पर्वतांमध्ये राहून ही तपश्चर्या करतात. हे ब्रह्मचर्याचं पालन असतं. तिथे त्या देवाची पूजा, आराधना, जप करण्यात स्वतःला मग्न करतात. फक्त कुंभमेळा असल्यावरच त्या जगासमोर येतात. यातली पहिली 6 वर्ष अत्यंत कठीण समजली जातात. या काळात त्या फक्त भिक्षा मागून अन्न मिळवू शकतात. दिवसातून फक्त एकदाच त्या जेवतात. त्यांची दिनचर्या अतिशय शिस्तबद्ध असते. त्या कुठल्याही सुखसोयींचा वापर करू शकत नाही. रोज थंड पाण्याने 3 वेळा आंघोळ करून धार्मिक विधी करावे लागतात. झोपण्यासाठीही कुठल्याही साधनाचा वापर न करता गवताच्या पेंढ्यांवर त्यांना आराम करावा लागतो. रोज ठराविक वेळी ध्यानधारणा आणि आध्यात्मिक वाचन करावंच लागतं.
6 वर्ष असं जगल्यानंतर ज्या महिलांना त्याची सवय होते तेव्हाच तिच्या गुरूंकडून तिला नागा साधू बनण्याचे आदेश दिले जातात. त्याचबरोबर त्यांच्या पूर्वाश्रमीच्या जीवनाबद्दल जाणून घेतलं जातं आणि त्या महिलांना आपल्या गुरूंसमोर सिद्ध करावं लागतं की त्या या योग्यतेच्या आहेत. पण याआधी त्यांना मुंडन करावं लागतं, म्हणजेच आपले केस कापावे लागतात. कारण असं म्हटलं जातं की महिलांची सुंदरता ही तिच्या केसात असते. त्यामुळे सौंदर्याचं हे प्रतीक नष्ट करण्यासाठी आणि मोहमाया वासना यापासून दूर राहण्यासाठी त्यांना हे करावंच लागतं. आता महिला नागा साधू झाल्यानंतर आखाड्यातील साधू संत त्यांना माता म्हणतात. महिला नागा साधू या पुरुषांप्रमाणे जीवन जगत असल्या तरी त्या नागा साधूंप्रमाणे निर्वस्त्र नसतात. त्या भगव्या रंगाचे कपडे परिधान करतात, पण हे वस्त्र शिवलेलं नसतं. हा फक्त एक कपडा असतो ज्याला गती असं म्हटलं जातं. पुरुष नागा साधू हे अंगावर कोणताही कपडा न घालता राख फासून घेतात, मात्र महिला कपाळाला टिळा लावतात आणि त्या जटा धारण करू शकतात. महिला नागा साधू या जास्त करून भगवान शिव आणि अग्नीचे भक्त असतात. महिला नागा साधूंना संपूर्ण सांसारिक जीवनापासून दूर जाण्यासाठी स्वतःचं पिंडदान सुद्धा करावं लागतं. म्हणजेच त्यांनी आतापर्यंतचे जे जीवन जगलंय त्यातून मुक्त होऊन एका नवीन आयुष्याला सुरुवात करावी लागते. तेव्हा जाऊन त्या नागा साधू म्हणजे मुळातच sadhvi बनतात. भारतीय सनातन धर्मानुसार जेव्हा भारतातल्या धनसंपत्तीच्या हव्यासापोटी अनेक आक्रमणकारी भारतात येत होते तेव्हा शंकराचार्यांनी सनातन धर्माच्या स्थापनेसाठी अनेक पावलं उचलली, ज्यामध्ये मग त्यांनी आखाडे तयार केले आणि नागा साधू देखील त्यांचा एक भाग झाले. नागा साधूंचे वेगवेगळे संप्रदाय असतात, जसं की शैव, वैष्णव आणि उदासीन संप्रदाय. कोणताही व्यक्ती स्वतःहून नागा साधू बनू शकत नाही, त्यासाठी आखाड्यांच्या मान्यतेची गरज असते. प्रत्येक आखाड्याची एक विशिष्ट रचना असते, प्रत्येकाची वेगळी परंपरा असते. या संप्रदायांचे म्हणजेच नागा साधूंचे विविध आखाडे असतात. यात सध्या 13 प्रमुख आखाडे आहेत, ज्यात 7 वैष्णव, 3 बैरागी वैष्णव आणि 3 उदासीन संप्रदायांचे आहेत. यातले शैव संन्यासी संप्रदायाचे 7 आखाडे आहेत. संतांच्या या 13 आखाड्यांपैकी 7च आखाडे नागा साधूंचे असतात. जुना, निर्वाणी, महनिरांजनी, अटळ, अग्नी, आनंद आणि आवाहन आखाडा असे ते 7 आखाडे आहेत. महाकुंभ मेळ्यासाठी या महिला नागासाधू येतात, आपापल्या आखाड्यामध्ये राहतात आणि मग पुन्हा रहस्यमयरित्या गायब होतात. महाकुंभ मेळा झाला की त्या आपल्या आश्रमस्थळी निघून जातात. सुरुवातीला महिला नागा साधूंना महाकुंभ मेळ्यात समाविष्ट करून घेण्यासाठी विरोध झाला होता, पण 2013 मध्ये महिला नागा साध्वींना स्नान आणि आखाडा बनवण्याची परवानगी देण्यात आली. दरम्यान नागा साधू आणि अघोरी यांना सारखंच मानलं जातं, पण ते तसं नसतं. अघोरी हे तंत्र साधना करतात आणि नागा साधू हे मंत्र साधना करतात. तर या होत्या महिला नागा साधूंबद्दलच्या काही रंजक गोष्टी. तुम्हालाही याबद्दल काही माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.